Hello hello
hello hello, नमस्कार सगळ्या मैत्रिणी वर्गाला नमस्कार.
hello
आणि अ, अ, पुन्हा एकदा उमाचे खूप खूप अभिनंदन, कारण या छोट्या मुलींना तिने खेळाचं अ, हे दिलंय, त्याच्यामुळे धन्यवाद.
hello hello hello.
चला ग, आपण आता मंगळागौरीचा खेळ खेळूया. एका फुलाच्या चार पाकळ्या, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. एका फुलाच्या चार पाकळ्या, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. हसरा नचरा जरा साला जरा सुंदर साजरा श्रावण आला. हसरा नचरा जरा साला जरा सुंदर साजरा श्रावण आला. गवरी मंदी गवर बै मंगळा गवर, गवरी मंदी गवर बै मंगळा गवर. चला ग मंगळा गौरी चाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी चाया करूया जागर. चला ग आया बायानो शेजारणी नो या गया, चला ग आया बायानो शेजारणी नो या गया. फुलून आले अंगण बै झिम्म्याने भरले रिंगण, फुलून आले अंगण बै झिम्म्याने भरले रिंगण. चला आता आळुंकी शाळुंकी करा. One two three start. आळुंकी शाळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, फगडा फू बाई फगडा फू. गेले होते राना विसरले पाना, फगडा फू बाई फगडा फू. गेले होते शेता विसरले भाता, फगडा फू बाई फगडा फू, फगडा फू बाई फगडा फू, फगडा फू बाई फगडा फू. चला ना, कपाळी कुंकू काय ते सुरुवात काय गं?
हां, वन टू थ्री स्टार्ट. लुक्कू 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 कपाळी कुंकू, लुक्कू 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 कपाळी कुंकू, कुंकू का ग लाल लग्न झालं काल, कुंकू का ग लाल लग्न झालं काल. नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? इश्श, लाज वाटते मला बाई, लाज वाटते मला. होडी घ्या. भराभर भराभर बसा, भराभर. हा. वल्लव रे नकवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नकवा हो वल्लव रे रामा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, होडी पाण्यामध्ये दर्याला करते ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. गाठोडा.
Hello hello.
आता फुगड्या घ्या, बघू दे छान. आधी गाठोडा घ्या, आधी गाठोडा घ्या छान, आधी गाठोडा घ्या, आधी गाठोडा घ्या. One two three start. काटवट काना म्हशी गेल्या राना, म्हशी कधी येतील दूध कधी देतील, दुधाची साय आटली रे, दादाला बायको पटली रे, दादाला बायको पटली रे, दादाला बायको पटली रे. बस छान. आता फुगड्या खेळा. One two three start. आम्ही दोघे मैत्रिणी माडीवर माडीवर, फोटो काढू साडीवर, साडीच्या पदरावर पैठणीचा मोर, पैठणीचा मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर बाई चंद्राची कोर. बस आता लाट नाही घ्या, कोणती पण घ्या, जी हातात येईल ती घ्या, हातात येईल ती घ्या, कोणती पण घ्या. चला पटकन उभ्या राहा. चला आता लाटाबाई लाटा करूया. हा इकडे इकडे चिमू, इकडे इकडे ह्या बाजूला. ए तुम्ही पुढे थांबा, पुढे थांबा. हा इथं उभे राहा.
One two three start. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिल्या मला सारंगी पेठ्या. कृष्ण गुजरी हरी गुजरी, भिंतीवरचा हार माझा सात फदरी, भिंतीवरचा हार माझा सात फदरी. काय करू माय काय करू माय, भिंतीवरचा हार कोणी नेला की काय, भिंतीवरचा हार कोणी नेला की काय, भिंतीवरचा हार कोणी नेला की काय. चला गाया बँड, चला गाया बँड, चला घा ए घाल पटकन उभ्या नीट ए. चला ग आया बायानो शेजारणी नो या गया, चला ग आया बायानो शेजारणी नो या गया. भुलून स्त्री भ्रूण हत्येसाठी आपण एकजुटीने जागूया, स्त्री भ्रूण हत्येसाठी आपण एकजुटीने जागूया. एक पणती लावूया उजेड सारा पाडूया, एक पणती लावूया उजेड सारा पाडूया. स्त्री भ्रूण हत्या रोखूया आपण, स्त्री भ्रूण हत्या रोखूया, स्त्री भ्रूण हत्या रोखूया आपण, स्त्री भ्रूण हत्या रोखूया. एक मुलगी मोलाची रक्षण करिया देशाची, एक मुलगी मोलाची रक्षण करिया देशाची. मुलगा मुलगी भेद नको हे कळून देऊ सगळ्यांशी, मुलगा मुलगी भेद नको हे कळून देऊ सगळ्यांशी, कळून देऊ सगळ्यांशी, कळून देऊ सगळ्यांशी. ऋण झुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण कर, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण कर. ऋण झुण त्या पाखरा, आली गौराई अंगणी माझी गवर येईना. लेकी वाचून गाभारा कसा वाटे सुना सुना, आली गौराई अंगणी माझी गवर येईना. लेकी वाचून गाभारा कसा वाटे सुना सुना. नको नको भाऊराया नको नको त्या योजना, नको नको भाऊराया नको नको त्या योजना. तुझ्या लाडक्या बहिणीला संरक्षण दे सन्मान, तुझ्या.
लाडक्या बहिणीला संरक्षण दे सन्मान. नको नको भाऊराय, नको नको ती योजना. तुझ्या लाडक्या बहिणीला संरक्षण दे सन्मान. तुझ्या लाडक्या बहिणीला संरक्षण द्या सन्मान. Thank you, धन्यवाद.
आंबे स्मृतीचा गट खरं तर गट छोटा होता, परंतु संदेश त्यांचा मोठा होता. सुगंधाताई माळी या गा सुंदर त्यांनी गायलं पण आणि मस्त सगळ्यांनी या ठिकाणी आपण नाच केला या चिमुकल्यांनी. त्यांना या ठिकाणी सगळ्यांना सर्टिफिकेट दिले जात आहेत या मंगळागौरी स्पर्धेचा. हा चिमुकलींचं मस्त सादरीकरण होतं. आंबे स्मृतीचा हा छोटा गट आहे. इथे आमच्या कविताताई मांडे ज्या वासांबे ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत, कविता संतोष मांडे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत आहे या मंगळागौर स्पर्धेमध्ये. यानंतर पुढचा गट आहे ज्यांनी खोपोलीमध्ये पण आता मला थोडे नंबर पटकावलेला आहे. आपल्या इथे जी ती दोन वर्ष स्पर्धा झाली त्याच्यामध्ये पण ज्यांनी नंबर पटकावलेला आहे ते सखी महिला मंडळ मंगळागौर ग्रुप कांबे, सखी महिला मंगळ ग्रुप कांबे, मंगळागौर ग्रुप कांबे. हा, त्याच्यानंतर काळनाची वाडीचा ग्रुप असेल, आपण तयारीत राहा. सखी महिला मंगळागौर ग्रुप कांबे. जशी स्पर्धा स्पर्धा आता खरं तर पहिले दोन वर्ष एवढी तयारी नव्हती, परंतु आता मात्र सगळे तयारीमध्ये आहेत आणि म्हणून त्याच ताकदीचे परीक्षक पण प्रोफेशनल परीक्षक या ठिकाणी आज बोलवण्यात आले आहेत, ज्याच्यामध्ये राजश्री मठपती ज्या भरतनाट्यमाच्या विशारद आहेत, ज्यांनी शंभरच्या वरती विद्यार्थी त्यांच्या त्यांनी घडवलेले आहेत, मुलीच आणि त्यांच्या सोबतीला आहेत ज्या भरतनाट्यम विशारद.